आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
काय सांगाल एकंदरीत अं, ब्रिटिश अं, ब्रिटिशांनी आपल्या भारत देशाला जास्त लुटलं होतं की भाजपाने सत्तेत आल्यानंतर आपल्या भारत देशाला लुटलं, काय सांगाल?
आत्ताच्या एकंदरीत काळाप्रमाणे बोलण्याचं झालं तर ब्रिटिश हे शंभर पटीने बीजेपीपेक्षा परवडले होते. जेवढं ब्रिटिशांनी लुटलं नाही त्याच्या शंभर पटीने बीजेपीने लुटलेले आहे. ब्रिटिश हे फक्त त्यांच्या व्यापाराकरता आले होते, त्याच्यानंतर त्यांनी व्यापार केला, पण बीजेपी व्यापार करता करता भारत लुटून अदानीच्या घशात घातलेला आहे. हे फक्त अदानीसाठी चाललेला कार्यक्रम आहे. बीजेपीचा अजेंडा आहे फक्त अदानी वर काढण्यासाठी, बाकी काही नाही.
पण भविष्यात काय परिस्थिती अजून आपल्याला वाटतं की सामान्य नागरिकांची काय परिस्थिती होईल?
सामान्य नागरिक रस्त्यावर भीक मागतील, याच्या पलीकडे काही होणार नाही. फक्त अदानीच मोठे होणार आणि सर्वसामान्य हा दिवसेंदिवस भीक मागत जाणार आहे.
अर्थातच हा अर्थातच म्हणजे श्रीमंत श्रीमंत होणार आणि गरीब गरीब.
श्रीमंत होणार ही दुरी कायम राहणार आहे आणि जास्तीत जास्त वाढत जाणार आहे. जोपर्यंत बीजेपीचा काळ आहे तोपर्यंत ती जास्त वाढत जाणार आहे. बेरोजगारी ही शंभर टक्के शंभर टक्क्याच्या प्रमाणावर जाणार नाही. एक दिवस भारत हा श्रीलंकेसारखा होणार आहे. नेपाळ, श्रीलंका याच्यासारखी परिस्थिती भारतात उद्भवणार आहे आणि ती उद्भवावी लवकर, त्याशिवाय बीजेपी देशाच्या बाहेर हद्दपार होणार नाही.
काय सांगाल देशाला?
हे देशाला आता हे सांगायचं आहे की ब्रिटिशांनी कमती लुटलं, पण आता हे देशाला लई लुटत चाललं.
हा अर्थातच भाजपाने जास्त लुटलंय का?
लुटलाय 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 म्हणजे लई महागाई झाली.
हा
काय अं, समजा काय ही लई झाली महागाई,
अच्छा
देशाचं काय राहायची ही नाही आता.
अच्छा पण काय एकंदरीत म्हणजे भाजपा पक्षाला काय सांगाल तुम्ही?
काय हेच सांगणार, हे महागाई एवढी वाढली की आम्हाला जेवायचं वांदं झालं.
ब्रिटिशांनी इतकं लुटलं होतं का?
अरे ब्रिटिशांनी लुटलं तर कमती लुटलं, हे जास्ती लुटत चाललं.
हम्म. भाजपाकडनं सत्तेत भाजपाच आहे, मात्र काय होऊ शकतं भारतामध्ये?
आता ह्याच्या ह्याच्यानंतरही आपण गुलामगिरीमध्ये आपल्याला वागावं लागेल. जसं ब्रिटिश ब्रिटिशांनी आपल्यावर राज्य करून आपल्याला गुलाम करून ठेवलं होतं, ह्याच्या आता पुढचं चित्र सुद्धा तसंच दिसत आहे. लोकांनी जर का आता वेळीच सावध नाही झालं तर ह्याच्या पुढे ब्रिटिशांसारखंच आपल्याला गुलामगिरी पत्करावी लागणार आहे भाजपाकडनं.
म्हणजे भाजपाकडनं.
भाजप भाजप सरकार जर सत्तेवर आलं तर परत ब्रिटिशांसारखंच आपल्याला गुलामगिरी
अगदी आता सत्तेवरतीच आहे, मात्र आता येत्या काळामध्ये भाजपा सत्तेवरतीच आहे, पण आता काय पुढचं
पुढे कालां काला कालांतराने तसंच होणार आहे की अजून ह्याच्यापेक्षाही बिकट महागाई होऊन आपल्याला अगदी गुलाम ह्याच्यामध्येच ते भाजप सरकार हे करणार आहे, आपल्याला नागरिकांना ठेवणार.
म्हणजे नागरिकांना ठेवून
आणि त्यांची ती हुकुमशाहीची हे चित्र दिसण्यातच येत आहे की हुकुमशाही करून लोकांना आपल्या ताब्यात कसं ठेवायचं, दडपशाही केल्यासारखं केलेलं आहे.
अगदी दडपशाही केलेली आहे. ओके, लोकशाही राहिलेली नाही.
नाही नाही नाही.
धन्यवाद. ब्रिटिशांनी देशाला जास्त लुटलेलं की भाजपा सत्तेत आल्यानंतर काय वाटतंय कोणी जास्त लुटलंय देशाला?
आपल्या राजकारणाने आपल्याला संपवलेलं आहे. आपल्या देशाला आपल्या राजकारणाने संपवलेलं
काय सांगाल भाजपा सरकारला, काय सांगाल?
आहे. तेच सांगणार, आपलं राजकारण आहे ना, हेच आपल्या देशाला संपवलेलं आहे.
हा, म्हणजे ब्रिटिशांनी कितपत लुटलेलं, काय वाटतं आपल्याला?
कारण गरीब ब्रिटिशांनी तुम्हाला संस्कार लावून गेले, ते तुम्ही ठेवले नाही, त्याच्यामुळे आणि राजकारण जास्त असल्यामुळे आपला देश संपणार आहे, एवढंच बोलू शकतो.
हम्म. हम्म. अच्छा,
ब्रिटिश ब्रिटिश करून गेले आणि आता सत्य असून सुद्धा भाजपच्या ह्यानी वाटत नाही, जास्तच चाललं.
म्हणजे एकंदरीत काय वाटतं आपल्याला?
महागाई वाढत चालली, गायगरिबी, लोक मरत चाललेत, अनेकशे गोष्टी लोकांना त्रास व्हायला लागले त्या गोष्टींनी. आपण.
आताच्या भाजप सरकारमुळं लोकांना खूप त्रास आहे आणि लोक खूप त्रासलेले आहेत.
म्हणजे भाजप सरकार ही देशाला लुटते, काय सांगाल, काय बोल?
लुटतीये भाजप सरकार, देशाला लुटतीये. जातीपातीचं राजकारण, जातीवादीत भांडणं लावायचे, झगडे लावायचे प्रयत्न करते. त्याच्यामुळं लोकांना खूप त्रास आहे आणि सगळा हा मनमर्जी आणि खोटा कारभार चालू आहे असं सांगता येईल.
मग आता पुढे
सामान्य नागरिक म्हणून ब्रिटिशांनी जास्त लुटलेलं की भाजपाने लुटलं?
आता तसं बघायला गेला तर दोघंही सेम झालेत, भाजप आणि ब्रिटिश.
कोण? अच्छा, म्हणजे एकंदरीत आपल्यावर दडपशाही आली, लोकशाही राहिली.
बाकी काय? हा, बाकी काय आहे? आज आम्हाला सांगा, आज इथं लोकसंख्या किती आहे?
बरोबर.
समजा आता इथं अं, हजार एक लोक राहतात महाड सिटीमध्ये, तर हजार एक मधले समजा आता तीनशे जण रिक्षा चालवणारे आहेत, समजा रिक्षा चालवणारे तीनशे जण आहेत, मग त्या तीनशे जणांपैकी दोनशे जणांना परमिट द्यायला पाहिजेत ना, का तीनशेच्या तीनशे जणांना द्यायला पाहिजेत?
<laughs>
ह्या सरकारने काय केलं माहिती का? बघितलंच नाही की बाबा कुणाला किती इन्कम आहे, ह्याला महिन्याला किती येतात.
हा हा बरोबर.
मी मी माझं सांगतोय, रिक्षावाल्यांचं सांगतोय, मला बाकी आहे सगळीकडे तेच आहे.
हो, पण आता आपली परिस्थिती म्हणजे येत्या काळामध्ये मराठी माणसं.
हा, खोटं नाही सांगत. आज सकाळी आठ वाजता लावलेली रिक्षा आहे ना, ती आता किती वाजता आलते माहिती आहे का तुम्हाला सांगतो? अकरा वाजता आमची भावनी होती चाळीस रुपये भाड्याने.
अच्छा, म्हणजे
कसं परवडणार सांगा?
हम्म.
पूर्वी असं नव्हतं, कमी पैशात भरपूर धंदा.
म्हणजे कधीचा काळ बोलतो?
म्हणजे सांगू तुम्हाला, हा दोन हजार चौदाच्या अगोदरचा, म्हणजे सगळे स्वस्तही होती, सिलेंडर पासून सगळंच सगळंच होतं.
दोन हजार चौदाच्या आधीचा. म्हणजे ह्याचा अर्थ म्हणजे भाजपाने ब्रिटिशांसारखंच लूटमार केलेली आहे, म्हणजे असं वाटते आपल्याला.
हा हा बरोबर आहे ना, तसंच आहे. हो,
काय सांगाल, वाटते?
आता तसंच वाटतंय ना, वाटतंय ना, म्हणजे चालू आहे तसं.
हो.
कुणाचं कोण म्हणजे गरिबाचा वाली कोण राहिलेला नाही.
आपल्याला काय वाटते एका वाक्यात थोडक्यात,
काय सांगायचं आता,
काय वाटते आपल्याला? देशाला ब्रिटिशांनी लुटलं की भाजपाने जास्त लुटलं, काय सांगाल, आपल्याला काय वाटतं?
तेच काय कळत नाही नक्की. आता देशाची प परिस्थिती फार बिकट आहे.
सांगण्याचं तात्पर्य
खूप मंदी आली. आता काय मंदी याचा प- परिणाम काय माहिती, काय सरकारची धोरणं असावी, सांगू शकत नाही आता.
म्हणजे आपल्याला एक सामान्य नागरिक म्हणून काय
बोलू शकत नाही, सामान्य माणूस म्हणून बोलू शकत नाही आपण.
काय असं काय वाटतंय म्हणजे दडप
वाटत नाही, दडपशाही वाटते.
म्हणजे लोकशाही नाहीये,
नाही वाटत.
इतकी वाईट परिस्थिती देशावर आली वाटते.
वाटते. वाटते, बोलू शकत नाही.
अच्छा, म्हणजे भीतीचं वातावरण आहे.
वाटते.
म्हणजे आधीच्या काळात होतं ते दोन हजार चौदाच्या आधी काही काळ बिनधास्त तुम्ही बेधडक बोलू शकत, म्हणजे आता भीती वाटते.
असं वाटत नव्हतं. बिनधास्त बोलू शकत होतो. खूप.
दुर्भाग्य आहे देशासाठी.
हो हो, नक्की नक्की.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.